हाय, हॅलो, नमस्कार. मी सौ प्रियांका पाटील, Desired beautiful Garbhsanskar चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका नव्या जीवनाच्या अद्भुत प्रवासातील दुसऱ्या महत्त्वाच्या टप्प्याविषयी जाणून घेणार आहोत, म्हणजेच गर्भधारणेचा दुसरा महिना. प्रत्येक मानवी जीवनाची सुरुवात एका सूक्ष्म पेशीपासून होते. पितृशुक्राणू आणि मातृअंडाच्या संयोगातून फलन होऊन झायगोट तयार होतो. यानंतर सुरू होतो एक अद्भुत प्रवास. दुसऱ्या महिन्यात गर्भाचा विकास अतिशय वेगानं होतो आणि गर्भवती स्त्रियाच्या शरीरातही महत्त्वाचे बदल घडतात. चला तर मग गर्भात आणि गर्भवती स्त्रियांमध्ये होणारे बदल सविस्तरपणे पाहूयात. प्रारंभिक अवस्था. दुसऱ्या महिन्यात म्हणजे साधारण पाच ते आठ आठवड्यादरम्यान गर्भाचा विकास खूप वेगाने होतो. या काळात गर्भाला भ्रूण म्हणून ओळखले जाते. सुरुवातीला दुसऱ्या महिन्याच्या सुरुवातीला पाचव्या आठवड्यात भ्रूण दोन ते पाच मिलीमीटर म्हणजे एका तिळ्याच्या दाण्याएवढा लहान असतो. परंतु या महिन्याच्या अखेरीस आठव्या आठवड्यापर्यंत तो सुमारे एक इंच पर्यंत वाढतो. या टप्प्यावर तो एका जांभुळाच्या आकाराचा असू शकतो. अवयवांचा विकास. या काळात हृदय, मेंदू, पाठीचा कणा, यकृत आणि इतर महत्त्वाच्या अवयवांचा प्राथमिक रचना तयार होऊ लागतात. इतकेच नाही तर हृदयाचे ठोकेही सुरू होतात, जे अल्ट्रासाऊंडद्वारे स्पष्टपणे ऐकता येतात. प्राथमिक अवयव प्रणाली. मज्जासंस्था, न्यूरल ट्यूब सुरुवातीच्या काळात बनण्यास सुरुवात होते, नंतर ती पूर्णपणे बंद होते. पचनसंस्थेची मूळ रचना, प्रिमिटिव्ह गट आणि आतडी आणि श्वसनसंस्थेची सुरुवात याच काळात होते. अंगाचा विकास. लहान हात आणि पायांचे कोंब तयार होतात. त्यातून हळूहळू बोटे आणि नखे विकसित होऊ लागतात. डोळे, कान आणि नाकाच्या प्राथमिक रचनाही दिसू लागतात. नाळ आणि प्लेसेंटा. गर्भाला योग्य पोषण आणि ऑक्सिजन मिळावा यासाठी नाळ आणि प्लेसेंटा पूर्णपणे कार्यरत होऊ लागतात. ॲम्निओटिक पोकळी आणि द्रव्य. ॲम्निओटिक पोकळी गर्भाला संरक्षण आणि स्थिरता प्रदान करते आणि त्यात ॲम्निओटिक द्रव्य जमा होऊ लागतात. गर्भवती स्त्रीत होणारे बदल. दुसऱ्या महिन्यात गर्भधारणेची लक्षणे अधिक स्पष्ट होतात. प्रोजेस्टेरॉन आणि एच सी जी या हार्मोन्समुळे खालील बदल सामान्यतः दिसून येतात, परंतु लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्रीचा अनुभव भिन्न असू शकतो. मळमळ आणि उलटी. सकाळची मळमळ म्हणजेच मॉर्निंग सिकनेस तीव्र होऊ शकते, जी दिवसातून कधीकधीही जाणवू शकते. म्हणजे ती सर्वांमध्येच नाही तर स्तनांमधील बदल. स्तनांमध्ये संवेदनशीलता, सूज किंवा जडपणा वाढतो. स्तनाग्राचा रंग काळा होऊ शकतो. लघवीचे प्रमाण वाढणे. गर्भाशयाचा वाढता आकार आणि रक्तप्रवाहामुळे लघवीला वारंवार जावे लागते. चवीतील बदल. तोंडीचा चव बदलणे, काही पदार्थांचा वास असह्य वाटणे, उदाहरणार्थ फोडणी, मांस, दूध किंवा असामान्य पदार्थ खाण्याची इच्छा होणे हे सामान्य आहे. भावनिक अस्थिरता, मूड स्विंग्स, चिडचिड किंवा भावनिक बदल जाणवू शकतात.
थकवा आणि शारीरिक बदल. थकवा, चक्कर येणे किंवा पोटात हलके दुखणे जाणवू शकते, कारण गर्भाशयाचा आकार वाढतो. काहींना शरीरात उष्णता वाढल्यासारखे वाटू शकते. तर प्रत्येक गर्भवती स्त्रीचे लक्षण भिन्न असू शकतात. काहींना लक्षणे तीव्रपणे जाणवतात, तर काहींना फारसे बदल दिसतात, काहींना फारसे बदल दिसत नाहीत. गर्भधारणेची खात्री आणि आरोग्य तपासणीसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. या काळात व्यवस्थित पोषक आहार, दिवसात थोड्या थोड्या प्रमाणात तीन चार वेळा आहार घ्या, भरपूर झोप घ्या आणि तणावमुक्त राहा. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. तर गर्भसंस्काराविषयी अधिक माहितीसाठी तुमच्या आवडत्या Desired beautiful Garbhsanskar या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आणि तुमची आणि तुमच्या घरच्यांची काळजी घ्या. धन्यवाद.